Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट आणि स्वादिष्ट टोमॅटो चटणी, जी कुठल्याही जेवणाला खास बनवते. टोमॅटो आणि मसाल्यांचा एकदम परफेक्ट संगम. गरम गरम पोळी, भाकरी, डोशाबरोबर मस्त लागणारी टोमॅटो चटणी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. आताच तुमच्या स्वयंपाकघरात दरवळणार आहे टोमॅटो चटणीचा अप्रतिम सुगंध. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी टोमॅटो, कांदा, मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. टोमॅटो चटणी तुम्हाला बनवायची असेल तेव्हा तुम्ही लाल रंगाचे टोमॅटो निवडा, कारण की लाल रंगाचे टोमॅटो निवडल्यामुळे, वापरल्यामुळे चटणीचा स्वाद दुप्पट होतो. हे सर्व आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि बारीक कापून घेणार आहोत. आता आपण कांदा बारीक कापून घेतला आहे, मिरची बारीक कापून घेतली आहे, कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे आणि टोमॅटो थोडे मध्यम आकाराचे कापले आहेत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चटपटीत, झणझणीत आणि अगदी मस्त ही आहे टोमॅटो चटणीची खासियत. गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत टोमॅटो चटणी म्हणजे स्वर्गीय चव आहे. आता आपण कढई छान गरम करून घेतली आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान गरम करून घेणार आहोत आपण. मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंगामुळे टोमॅटो चटणीचा स्वाद दुप्पट होतो. आता आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी छान आपण तडतडून घेणार आहोत. टोमॅटो चटणीची संपूर्ण चव ही मोहरीच्या तडतडण्यावर अवलंबून असते. मोहरी छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालायची आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढी तुम्ही मिरची टाकू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. हा कांदा आपण हाय फ्लेमवर परतून घेणार आहोत. जोपर्यंत कांद्याला लालसर रंग येत नाही तोपर्यंत कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटोचा ताजेपणा आणि मसाल्यांची झणझणीत चव ही प्रत्येक घासात लागते. ही टोमॅटोची चटणी इतकी टेस्टी लागते ना की बोटं चाटायला भाग पडतात. छान आपल्याला हाय फ्लेमवर कांदा तीन ते चार मिनिट परतून घ्यायचा आहे. तुम्ही ही टोमॅटोची चटणी लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. ही टोमॅटोची चटणी साध्या जेवणालाही खास बनवते. जेव्हा तुम्ही वरण भात बनवला असेल आणि तोंडी लावायला काहीच नसेल तेव्हा ही टोमॅटोची चटणी तुम्ही बनवू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे.
आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता श्रावण महिना सुरू झाला आहे, तर तुम्हाला काहीतरी चटचटीत झणझणीत खायची इच्छा होत असेल तर ही टोमॅटोची चटणी तुम्ही बनवू शकता. छान आपण हळद मिक्स करून घेणार आहोत. कांद्यामध्ये छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्या घरी कोणतीही भाजी नसेल तर ही टोमॅटोची चटणी तुम्ही बनवू शकता. फक्त पाच ते दहा मिनिटात तयार होणारी ही झटपट टोमॅटोची चटणी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर टाकायची आहे. हे छान आपण एकजीव करून घेणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता, कारण फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारी ही टोमॅटोची चटणी आहे. तुमच्या हसबँडला लवकर ऑफिसला जायचं असेल आणि तुम्हाला उठायला उशीर झाला असेल तर ही रेसिपी तुम्ही जरूर बनवा, कारण टोमॅटो तर प्रत्येकाच्या घरी, सर्वांच्या घरीच उपलब्ध असतात. छान हे टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये घरगुती मसाला टाकायचा आहे आणि थोडीशी आपण त्याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. टोमॅटोमध्ये ॲसिडिटी असते, ती ॲसिडिटी जाण्यासाठी आपल्याला टोमॅटो किंवा गूळ टाकायचा आहे. छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. तुम्हाला मी काही टिप्स सांगते, त्या टिप्स तुम्ही फॉलो करून टोमॅटोची चटणी बनवा. तुम्ही इतर भाज्या विसरून जाल, एवढी भन्नाट टोमॅटोची चटणी होईल. तर पहिली टिप्स आहे, ताजे आणि पिकलेले टोमॅटो आपल्याला वापरायचे आहेत, म्हणजे गोडसर आणि नैसर्गिक रंगासाठी अतिशय ही टिप्स तुम्ही जरूर फॉलोच करा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चा वास कांद्याचा निघून जातो. आणि टोमॅटोमध्ये ॲसिडिटी असल्यामुळे गूळ किंवा साखरेचा तुम्ही वापर करायचा आहे. या टिप्स वापरून तुम्ही जर टोमॅटोची चटणी बनवली तर इतर भाज्या तुम्ही खायच्या विसरूनच जाल. हिंग आणि मोहरीची फोडणी चटणीला दिली तर सुगंध आणि पारंपरिक टच देतो. ही ग्रामीण भागामध्ये सर्वात जास्त बनवली जाणारी रेसिपी आहे. टोमॅटोची चटणी आपल्याला आता मध्यम आचेवर शिजवून घ्यायची आहे. जर तुम्ही हाय फ्लेम ठेवली तर टोमॅटो जळू शकतात. टोमॅटो चटणी बनवताना थोडं जास्त तेलाचा आपल्याला वापर करायचा आहे. ही टोमॅटोची चटणी तुम्ही फ्रीजमध्ये काचेच्या बरणीतसुद्धा ठेवू शकता, कारण ही टोमॅटो चटणी चार ते पाच दिवस आरामात टिकते. तुम्हाला कुठे फिरायला जायचं असेल तर तुम्ही सोबत ही टोमॅटोची चटणी घेऊन जाऊ शकता.
रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणारी टोमॅटो चटणी. आता नऊशे पन्नास सबस्क्रायबरचा टप्पा पार झाला आहे. हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी थोडेच बाकी आहेत. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा आणि लवकरच हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी मदत करा. मराठी माणसानेच आपल्या मराठी माणसाला साथ दिली पाहिजे. आता माझी खरी परीक्षा सुरू झाली आहे. नऊशे पन्नास सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. हजार होण्यासाठी फक्त पन्नास बाकी आहेत. तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे महाराष्ट्रातील मराठी मुलगी पुढे जाईल. मी या चॅनलसाठी खूप मेहनत केली आहे. अजून तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्याचा मी छोटासा प्रयत्न करत असते. तर तुम्ही मला प्लीज सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शेअर करा. सगळ्यांचा सपोर्ट, प्रेम, साथ हेच माझं बळ आहे. तुम्ही सगळे मला सपोर्ट कराल, हजार सबस्क्रायबर पूर्ण करेल अशी मी इच्छा बाळगते. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आम्ही कमी खर्चाचे सुंदर रेसिपींसाठी Pratiksha's cooking point ला तुम्ही लगेचच सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलचा वॉच टाईम पूर्ण करायचा आहे तर वेळात वेळ काढून माझ्या रेसिपी संपूर्ण बघत जा. महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला, गरीब घराण्यातल्या मुलीला खूप खूप सपोर्ट करा. तुमचे सर्वांचे आभार मी व्यक्त करू शकत नाही. मी छोटी यूट्यूबर आहे म्हणून मला सपोर्ट करत नाही, तर प्लीज सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गरमागरम टोमॅटोची चटणी खाण्यासाठी तयार आहे. ही टोमॅटोची चटणी तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, ज्वारी बाजरीची भाकरीसोबत खा, खूप भारी लागते. आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.